नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज सुद्धा मी एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे या ठिकाणी. हे बघा, ऑनलाईन shopping ब्लॅक फ्रायडेची, सायबर मंडेची. तर आता ही सायबर मंडेचीच shopping असणार मेसेजची. इथे या ठिकाणी मेसेज आहे, तर मेसेज डॉट कॉमवरनं मागवलेलं आहे. चला आपण आता अनबॉक्सिंग करूया. याच्या आतमध्ये काय आपल्या कामाचं आहे ते बघूया. मी आतापर्यंत जेवढे बॉक्सेस ओपन केले त्यात आपल्या कामाचं काय निघालं का? हम्म, काय आहे? काय दिसतंय? हे काय? हे बघा, हे असं काय आलं यात? हो, हे बघा, मेसेजमधून कॅल्विन क्लाइनची काय आलंय कॅल्विन क्लाइनचं. तर मेसेजमधून मागवलंय, कॅल्विन क्लाइनचं आलेलं आहे बॉक्स. बघूया काय. तर या ठिकाणी हे बिल पण आहे. वाव, हे बघा, हे Shoes, याची साईज आपण बघूया किती आहे. दहा साईज आहे याची. तर हे माझ्या मोठ्या मुलाचे Shoes आलेले आहेत. खूप सगळी shopping आम्ही दाखवली तुम्हाला, हो ना. त्याच्यामध्ये हे Shoes पण दाखवले होते, तर ते नीलच्या पप्पांचे होते आणि हे मोठ्या मुलाचे, त्याला स्टोअरमध्ये मिळाले नाही त्याच्या मापाचे, म्हणून हे ऑनलाईन ऑर्डर केले होते. म्हणजे मेसेजमध्येच ऑर्डर केलेले ऑनलाईन. आणि हे लेदर वगैरे नाही आहे, हे कापड आहे. तर मस्तपैकी धुता पण येईल आपल्याला छान. आणि नेव्ही ब्ल्यू कलर आहे. हे बघा, कॅल्विन क्लाइनचा ब्रँड आहे. इथे आहे त्याचा लोगो. लोगो दिसतो का तुम्हाला? आणि त्याचं तळ पण छान आहे, खूप छान आहे. आणि इथे शिलाई आहे अशी, तुम्हाला दिसतंय का? हे बघा या ठिकाणी दिसला.
छान आहे. बापरे, खूपच टाईट आहे, ते काय निघणार नाही आपल्याकडनं. मी काही काढत नाही बसत, जाऊ दे. त्याच्या आतमध्ये अगदी टाईट काढून दाखवू का? अरे बापरे, हे बघा. आणि म्हणजे चेपले जात नाही हे घातल्यामुळे, आणि जसेच्या तसे राहतात छान, त्याला घडी वगैरे पडत नाही. ते अगदी याच्या मापामध्ये त्यांनी ते घातलेलं होतं. हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते त्याचा आकार. हे बघा. आणि तुम्ही घरीसुद्धा असं घालून ठेवू शकता, म्हणजे ते छान राहतात. कुठे पण असे टाकले, त्याच्यावर काही ठेवलं तर ते चेपले जातात, हो की नाही? तर हे असं घातलं ना तर ते शेप तसंच राहतो त्याचा. हे असं, हे बघा, दिसतंय का तुम्हाला इथे? हे बघा. आणि हे, हे निघू नये म्हणून इथे ही लावलेली काठी अशी याला, हे बघा. तर असं ठेवायचं म्हणजे छान राहतात Shoes. ते दुकानात ठेवतात असं, <laughs> तुम्ही घरी पण ठेवू शकता पाहिजे तर तुम्ही, हो ना. चला, आवडले का तुम्हाला हे Shoes? ह्या बॉक्समध्ये हे बूट निघालेले आहेत मोठ्या मुलाचे. तर दहा साईज आहे याची, किती दहा? तर हे एक्क्याऐंशी डॉलर नाईन्टीन सेंटचे आहेत. हे बघा, दाखवते. हे बघा, इथे दिसतात आहे तुम्हाला इथे. हे बघा, eighty one nineteen cent, hundred डॉलरला किती? नाईन्टीन डॉलर कमी, हो ना. तर ओरिजिनल प्राईस याची वन फोर्टी होती, तर आपल्याला हे सेवन्टी फाय डॉलरला मिळाले आणि त्याच्यावरती टॅक्स सहा डॉलर नाईन्टीन सेंट टॅक्स बसला आहे आणि टोटल मग eighty one dollar nineteen cent लागलेले आहेत. मी आता तुम्हाला दाखवले जवळून. तर महाग आहेत पण छान आहे क्वालिटी. कसे वाटले तुम्हाला हे Shoes? आवडले का नक्की सांगा. तर हे फॉर्मल वेअर आहेत, असं काही म्हणता येणार नाही. तुम्ही फॉर्मल वेअर पण वापरू शकतात आणि कॅज्युअल वेअर पण वापरू शकता. तुम्ही जीन्सवर घाला नाहीतर फॉर्मल पॅन्टवरती घाला, छानच आहेत. <laughs> कसं वाटलं तुम्हाला हा Shoes?
कसे वाटले तुम्हाला हे Shoes? कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला जी बेल आहे, नोटिफिकेशन बेल, तीही दाबा. डिंग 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 अशी, म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्हाला ताबडतोब मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.